चौधरी प्रथमेश शिरीष यांना एकूण 30 मते प्राप्त झाली आहे व सौ मराठे नीता सतीश यांना 8 मते प्राप्त झाली आहे. तुलनात्मकदृष्ट्या श्री चौधरी प्रथमेश शिरीष यांना 30 मते मिळाल्यामुळे श्री चौधरी प्रथमेश शिरीष हे नंदुरबार नगर परिषदेच्या उपाध्यक्षपदी निवडून आल्याचे जाहीर करते. धन्यवाद.
नंदुरबार नगरपालिकेच्या उपनगराध्यक्ष पदासाठी झालेल्या निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाचे प्रथमेश शिरीष चौधरी यांच्या बाजूनं 30 मतं मिळाल्यानं त्यांचा विजय झाला, तर प्रतिस्पर्धी उमेदवार भाजपच्या नीता सतीश चौधरी यांना अवघी 8 मतं मिळून त्यांचा पराभव झाला. या निवडणुकीत एमआयएमचे 4 सदस्य तटस्थ राहिले. उपनगराध्यक्ष निवडीनंतर स्वीकृत नगरसेवक निवडीसाठी घेण्यात आलेल्या सभेत शिवसेना शिंदे गटाकडून परवेज खान, उमेश जैन, गौरव चौधरी तर भाजपकडून चारुदत्त कळवणकर यांची नियुक्ती झाली. नगर परिषदेच्या अधिनियमातील कलम व नियमान्वये नगराध्यक्ष व स्वीकृत नगरसेवकांची नियुक्ती करण्यासाठी शनिवारी पालिकेच्या लोकनेते माणिकरावजी गावित सभागृहात विशेष बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. बैठकीच्या पीठाचे अधिकारी नगराध्यक्ष रत्ना रघुवंशी होत्या. सकाळी 10 ते 12 वाजेपर्यंत विहित मुदतीत शिवसेना शिंदे गटाकडून प्रथमेश शिरीष चौधरी तर भाजपकडून मराठे यांनी नामांकन अर्ज मुख्याधिकारी राहुल वाघ यांच्याकडे सादर केला. प्रथमेश चौधरी यांच्या अर्जावर सूचक म्हणून नगरसेवक किरण रघुवंशी तर अनुमोदक म्हणून नगरसेवक राऊ मोरे यांचं नाव होतं, तर नीता मराठे यांच्या अर्जावर सूचक म्हणून सारिका माळी तर अनुमोदक म्हणून पंकज चौधरी यांचं नाव होतं. दुपारी 12 वाजता सभेचं कामकाज सुरू झालं. दोन्ही उमेदवारांचे अर्ज छाननी अंती वैध ठरवण्यात आले. उपाध्यक्ष पदाच्या नामनिर्देशक पत्र माघारीसाठी 15 मिनिटांची मुदत देण्यात आली होती. मुदतीत उमेदवारांनी माघार न घेतल्यामुळे प्रत्यक्ष निवडणूक घेण्यात आली. सभागृहात हात उंचावून मतदान घेण्यात आलं असता भाजपच्या नीता मराठे यांना 8 मतं मिळाली, तर शिवसेना शिंदे गटाचे प्रथमेश शिरीष चौधरी यांना नगराध्यक्षासह 30 मतं मिळाल्यानं ते विजयी झाले. यावेळी एमआयएमचे 4 नगरसेवक तटस्थ राहिले. सभेच्या पीठाचे अधिकारी नगराध्यक्ष रत्ना रघुवंशी यांनी उपनगराध्यक्षपदी प्रथमेश चौधरी विजय झाल्याचं जाहीर करताच नगरपरिषद आवारात जमलेल्या असंख्य कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला. यावेळी शिवसेनेचे संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी, नगराध्यक्ष रत्ना रघुवंशी, ज्येष्ठ नेते प्राध्यापक डॉक्टर रवींद्र चौधरी, माजी आमदार शिरीष चौधरी, शिवसेना जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी, नगरसेवक किरण रघुवंशी यांच्यासह शहाद्याचे नगराध्यक्ष अभिजित पाटील व तळोद्याचे योगेश चौधरी यांनी देखील नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचा सत्कार केला.